नमस्कार मित्रांनो, मी अमित सनगले पुन्हा एकदा तुमचे स्वागत करतो Gavakadchya Athvani या मराठी यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज मित्रांनो आपली गावची सान भरते आणि सालाबादप्रमाणे मी सुद्धा एक चाकरमानी म्हणून मी गावाला येतो. त्याचप्रमाणे मित्रांनो आज एक आवर्जून सांगावंसं वाटेल या व्हिडिओच्या माध्यमातून, सर्वांचे लाडके आवडते शाहीर आपले समीर दादा तटकरे, तर दादांचं आज नमन आहे. आपल्या समीर भाईचं आपल्या सानेवरती नमन आहे आणि आपलं मुंबईचं नमन. आपण प्रत्येक शोला हजर असतो आपल्या मुंबईच्या, म्हणजे मुंबईमध्ये जिकडे शो असेल तर तिकडे हजर असतो. त्यासोबत मित्रांनो आपले बरेचसे मित्र सुद्धा आलेत वाडीतील आणि ते पाठवून येतील. आणि दरवर्षी मी मित्रांनो लेट जातो, पण यावर्षी लवकर चाललो आहे. मित्रांनो आपली गावची सान कुठे आहे एक्झॅक्टली, तर भोईवाडी या ठिकाणी आपली गावची सान आहे. त्यासोबत आपले गुरव बाबा पुजारी आहेत, ते सुद्धा आवर्जून माझे वाट बघत असतात. आता ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघ बघायला भेटतीलच. आणि मित्रांनो अशी बरीच मंडळी आहे आपली रेग्युलर व्हिडिओज वगैरे बघतात आणि आपल्याला आज सानेवरती अशी बरीचशी मंडळी भेटेल. असेच प्रेम करत राहा आणि असंच भरभरून सपोर्ट करत राहा. आपण स्पेशल टी शर्ट परिधान केले आणि इकडे लोगो आहे, इकडे दोन संकासूर आहेत, त्याच्यानंतर इकडे आम्ही नमन प्रेमी आणि कला कोकणची आणि बॅक साईडला आम्ही नमन प्रेमी असं लिहिलं इकडे. तर मित्रांनो आपण ही टी शर्ट आज परिधान केले आणि ही टी शर्ट मित्रांनो आपण मुंबईला छापली होती सर्व यूट्यूबर मित्रांनी मिळून. मित्रांनो आपण सानेवरती आलो आहे आणि हे इकडली मंडळी तुम्हाला दिसते ती सनगलेवाडीमधली मंडळी आहे बऱ्यापैकी आणि तिकडेच मोस्टली लोक जास्त लवकर येतात, बाकीचे सर्व लेटच येतात. आणि मित्रांनो ही आपली गावची सान आहे आणि आता आपण आतमध्ये जाऊया आणि पालखीचं दर्शन घेऊया. तर मित्रांनो हे आमचे ग्रामदैवत आहेत श्री सोंबा खेता. आता आपण आहोत सानेवरती आणि आपण पालखीचं सुद्धा दर्शन घेतलंय आणि तुम्ही सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घेतलं असेलच. आणि ज्यांना शक्य नाही होत तर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पालखीचं दर्शन घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण दर्शन घेतलं आणि मला इथे मित्रांनो एक गोष्ट दिसली, ती तुम्हाला मी दाखवतो. तर हे पाहताय तुम्ही आपल्या मंडळाचं हे कॅलेंडर आहे आणि अचानक माझी नजर गेली. आणि हे आपण कॅलेंडर मित्रांनो आपण गणेश जयंतीला सुद्धा आपण बऱ्याच जणांना दिलं होतं. तर इकडे कोणीतरी आणून लावलंय, धन्यवाद. आणि तुम्ही पाहताय मित्रांनो, तर ही चांदी आहे आणि ही दान केले. नाव काय त्यांचं?
नितीन सीताराम पंधरे.
नितीन पंधरे ना?
हा, नितीन पंधरे.
हा, नितीन पंधरे. तर त्यांनी दान केले आणि ही चांदी आहे. सुंदर आणि सुबक रांगोळी साकारले. त्यासोबत इकडे आपली गावची आंब्याची होळी, हे तोरण आहेत. त्यासोबत ही सर्व मंडळी सनगलेवाडीमधील मंडळी आहेत. आणि इकडे होम असतो. तर मित्रांनो बघा, इकडे होम असतो, आता दिसणार नाही, तर ह्या साईडला इकडे होम बांधलेला असतो बघ इकडे. तर सकाळी आपल्याला पहाटेला होम लागेल तर तेव्हा तो समजेलच. मित्रांनो, आपण या पालखीमध्ये जे देव बसले त्या संपूर्ण देवांची नावे आपण या पुजारी बाबांकडून जाणून घेणार आहोत. बाबांनो, एक एक देवांचं नाव सांगा मला.
आकारदेव.
आकार देव.
हा.
हा, आणि हे?
केदारलिंग, सोंबा, धनील, जुगाय, विटनाय आणि वाघजाय.
हा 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 हा. अच्छा, तर या सर्व देवांची नावं बाबांनी तुम्हाला सांगितलं. बाबांनी तुमचं नाव सांगा, पूर्ण पूर्ण नाव सांगा.
माझा अनंत अनंत गुरव.
हा हा. तर हे बाबा पुजारी आहेत आणि बाबांना सर्व व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आधीच्या माझ्या जेवढ्या पण शिमग्याचे व्हिडिओ आहेत तर त्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आणि बाबांनो, तुम्हाला या व्हिडिओमधून लोक बघतात आणि मग सांगतात की आम्हाला तुम्हाला या म्हणजे व्हिडिओमध्ये बघितलं तर तुम्हाला कसं वाटतं त्यावेळी?
अगदी मजेत.
मजेत ना, छान वाटतं ना?
हा.
हा. मित्रांनो, आपण वांजोल्यामध्ये आहोत आणि भोईवाडी या ठिकाणी आहोत. तर आपलं मित्रांनो नमन आहे आणि या नमन मंडळाचे आपले दादा नि निर्माते आहेत ना तुम्ही?
संजय. हं.
निर्माते आहेत. तर दादा तुमचं पूर्ण नाव सांगा.
संजय सखाराम सारवटकर.
तर दादाने आपल्या घरी जेवणाची सोय केली होती, सर्व नमन मंडळातील कलाकार आणि प्लस दादाने मला सुद्धा इन्व्हाइट केलं होतं. तर धन्यवाद दादा.
ओके.
आणि नेहमीच दादा आपल्याला सपोर्ट करत असतात आणि आज दादाच्या घरी आपण छानपैकी उत्तम जेवण जेवलोय आणि आता आपण चाललोय सानेवरती पुन्हा. आणि ह्या ठिकाणी इकडे तुम्ही सर्व पाहताय, सर्व आपली नमन मंडळातील सर्व कलाकार, आपले गँग आहे. तर चला आता आपण जाऊया सानेवरती.
मित्रांनो, आज आपलं नमन सुद्धा आहे आणि आपल्यासोबत आहेत आपले सर्वांचे लाडके शाहीर समीर दादा तटक, आपले सर्वांचे लाडके शाहीर समीर दादा. तर समीर दादा, काय सांगाल, तीन वर्षानंतर तुम्ही त्या ठिकाणी गावी आलायत गायकी करायला आणि इथूनच तुम्ही स्टार्टअप केलं होतं एक कॉमेडी म्हणून, त्यानंतर तुम्ही शाहीर झालात आणि काय सांगाल?
खरोखरच आनंद वाटतोय की तीन वर्षानंतर मी आता कोकणात आलोय आणि हा कोकणातला माझा पहिलाच कार्यक्रम, म्हणजे तीन वर्षानंतरचा.
हां, अच्छा,
आज मी कार्यक्रमातून काही नवीन देण्याचा प्रयत्न करतोय.
नक्कीच,
प्रयत्नांना यश तर नक्कीच येते, कारण हा माझा पाचवा कार्यक्रम आहे.
हां,
बघूया आता रसिक प्रेक्षक किती आतुर आहे
नक्कीच. आणि मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेलच किती प्रेक्षक आले या कार्यक्रमाला. आणि समीर दादाचं आता नवीन नुकतंच गाणं आलं होतं, दादा कुठलं ते?
शिमग्याचं.
हां, शिमग्याचं. आणि अशी अनेक अजून गाणी बनतील, ह्या आधीसुद्धा बनली. आणि समीर दादाचे आता फॅन फॉलोईंगसुद्धा खूप आहे. तर दादाला कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पुढचा कार्यक्रम नक्कीच बघा.
बा तू धन्याचा धरणीतला पांडी बाबाच्याशी नाथ माझ्या तू तेलंगाचा करो, नाथ माझ्या तू धरणीचा करो.
आणि आज माझा तू दुखाचा करा आणि आज माझा तू उचलाचा करा आणि आज माझा तू वक्ताचा करा. जे म्हणून आज माझा रुपया कापडांचा सजून आज माझ गादीवर बसले तर आज माझ नमन मंडळ आज माझ तुझ्याजवळ आलेला तर आज माझ नमन मंडळ जे म्हणून आज माझ केदारलिंग काय केदारलिंग मार्लेश्वर मंडळ आज माझ मुंबई आज माझ तुझ्या सावर आज माझ सादर करतात. तर आज माझ तू जमिनीच्या कार्यात आणि आज माझ तू तुझ्याच्या कार्यात आणि आज माझ तू उचलाच्या कार्यात आणि आज माझ तू वक्ताच्या कार्यात आज माझ तिथं यजमानी होऊन आज माझ बारा वर्षानंतर ठेवून आज माझ इथला वाडी मालक तत्ता करून आज माझ सानूचा मालक तत्ता करून आज माझ होमाचा मालक तत्ता कर आणि आज माझ मंडळ जे म्हणून आज माझ सुरुवात करतात तिथं आज माझ तू केदा निघा आज माझ तिथं यजमानी हो आणि आज माझ तुझ्या जागेवर समजून कर पाट्या करताना तत्ता कर मोकाचे आज माझ उभं कर आणि रखवणे.
मला ए मला धावा रे पपण्या मोठी
ठाकरे.
ए विण्याचा धाव.
बाबा तिथलंच घे ना, त्याला वाचतील आप्पा.
ए धाव,
हे जिराफ टकली टकली तिकडे भाजत नाही त्यांचं.
ए योग्याचा धाव.
एकावर टाकू नका.
अरे अबोय.
चल पालखी नाचते.
काय झालं इथं आलो काय भेटणार? आला आला आमच्या बरोबर मला बोलला पण नाही आम्ही आलोय म्हणून. वरती वरती होता. तो माणूस नसतो आता.